नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उडीद डाळीचं तिखट वरण किंवा मसाला वरण असं सुद्धा म्हणू शकता. तर इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्याचबरोबर तुरीची डाळ पाव वाटी घेतलेली आहे. तर बनवायला सुरुवात करूया. ही डाळ आपल्याला स्वच्छ अशी धुवून घेऊन कुकरला लावायची आहे. तर डाळ आपली स्वच्छ धुवून झालेली आहे, तर कुकरला लावून घेऊया. कुकरमध्ये डाळ ट्रान्सफर केलेली आहे आणि यामध्ये गरजेनुसार पाणी सुद्धा घातलेलं आहे. तर छानपैकी आपण ही डाळ शिजून घेणार आहोत. डाळ छान शिजेपर्यंत मसाल्याची तयारी करून घेऊया. तर इथं बघू शकता आपलं मसाल्याची तयारी झालेली आहे. तर मी इथे एक वाटण बनवण्यासाठी काही जिन्नस घेतलेली आहेत. आलं, लसूण आणि खोबरं घेतलेलं आहे. छानपैकी खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर याचं वाटण बनवून घेऊया. तर मस्तपैकी याचं वाटण बनवून घेणार आहोत. तर इथे छानपैकी आपलं वाटण बनवून झालेलं आहे. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, एक टोमॅटो बारीक चॉप केलेला आहे, कांदा सुद्धा मीडियम साईजचा चॉप करून घेतलेला आहे. त्याचबरोबर काही खडे मसाले घेतलेले आहेत, जिरं, दालचिनी, चक्रीफूल आणि तेजपत्ता. त्याचबरोबर काही सुके मसाले घेतलेले आहेत, लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ. तर ही भाजी चवीला अप्रतिम लागते आणि पौष्टिक सुद्धा आहे. त्याचबरोबर आपली डाळ सुद्धा एकदम छान मऊ शिजलेली आहे. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे थोडं मोठ्या साईजचं, त्यामध्ये घातलेलं आहे तीन चमचे तेल. तर यावर आपण खडे मसाले घालणार आहोत, दालचिनी, चक्रीफूल आणि तेजपत्ता, त्याचबरोबर जिरे सुद्धा घालायचे आहेत. तर छान फ्राय झालेले आहेत दालचिनी, जिरे आणि तेजपत्ता. तर यावर आपल्याला वाटण घालायचं आहे. तर छानपैकी वाटण सुद्धा आपलं फ्राय झालेलं आहे. तर या स्टेजवर आपल्याला यामध्ये घालायचं आहे टोमॅटो आणि बारीक चॉप केलेला कांदा, ते सुद्धा घालूया. आणि टोमॅटो आणि बारीक चॉप केलेला कांदा घालून झालेला आहे. छान परतून घ्यायचा आहे. तर दोन मिनिटं मी छान परतलेला आहे. त्यावर आपल्याला हे सुके मसाले घालायचे आहेत. तर सर्व सुके मसाले सुद्धा घालून झालेले आहेत आणि याला सुद्धा छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत, पूर्णपणे तेल रिलीज झाल्यानंतर यावर आपल्याला डाळ डाळ घालायची आहे. तर हे वरण अतिशय पौष्टिक असं आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. तर एक वेळेस नक्की ट्राय करा. तर मसाले छान फ्राय करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही अतिशय छान असे मसाले फ्राय झालेले आहेत. त्याचबरोबर तेल सुद्धा रिलीज होत आहे. तर या स्टेजवर आपल्याला यामध्ये छान शिजलेली डाळ घालायची आहे.
तर डाळ घालून घेऊया. तर इथं बघू शकता छान अशी डाळ घालून झालेली आहे. तर याला दोन मिनिटं आपण छान ही डाळ परतून घ्यायची आहे आणि नंतरच यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथं बघू शकता गरजेनुसार डाळीमध्ये पाणी घालून झालेलं आहे. तर यावर आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर तुम्ही वरून सुद्धा घालू शकता, पण मी शिजत्या वेळेतच घालत आहे. तर छान डाळीला उकळी येईपर्यंत आपण वाट बघूया. तर छानपैकी असं उकळी आलेलं आहे. तर या स्टेजवर आपल्याला बंद करायचं आहे आणि सर्व करून घेऊया. तर गरमागरम उडीद डाळीचं मसाला वरण सर्व करून घेणार आहोत आपण. तर इथं बघू शकता अतिशय छान झालेलं आहे आणि चवीलाही अप्रतिम लागते हे वरण. तर रेडी आहे आपलं उडदा तर रेडी आहे आपलं उडदाचं मसाला वरण. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. जेवढी टेस्ट याची भारी आहे त्या त्याहीपेक्षा सुगंध याचा खूप छान येतो आणि चवीलाही अप्रतिम आहे. तर नक्की एक वेळेस ट्राय करा.